Friends, मला आता हॉस्पि हॉस्पिटलमधून सुट्टी झाली. आता माझी मम्मा आता माझी मम्मा आप्पे बनवायली. थांबा फ्रेंड्स, मी तुम्हाला दाखवते माझी मम्मा कसे आप्पे बनवायली माझ्यासाठी. हे बघा, आता चालू आहे, मम्मा आप्पे बनवायली.
हम्म आमच्या बाळाला सुट्टी झाली. आम्ही ते हाताचं पण तिचं काढून आलो सगळं, अं, ते चिटकवलेलं इंजेक्शनचं. आणि परत आज संडे संडे त्याच्यामुळं सकाळी काहीच बनवलं नव्हतं, म्हणून आम्ही आता संध्याकाळी आप्पे बनवायलो.
सलाईन.
आप्पे आणि चटणी श्रीषासाठी, म्हणजे सगळ्यांसाठीच, पण श्रीषाला आवडते ना आप्पे म्हणून.
चला तर फ्रेंड्स, माझे आप्पे बनले, आता मी खाऊन घेते.
श्रीषा, मांडी घाल ना मग.
बाई, एवढ्या जवळून खेळून एकच. Zero zero. चल तुले तिथे खेळून
आता नाही जा, आता नाही जा.
अरे, सगळं होऊ दे ना.
निर्जा तू.
अरे मग सगळे पडेपर्यंत तूच खेळणार का? बापरे, सगळे कधी पडावेत आता.
आम्ही जवळ खेळतो. थोडे आगे हो जा. नाही, कुछ नहीं होता, आगे हो जा.
थ्री. आणि इकडं आता मला खेळून दे. ते आणते.
फ्रेंड्स, मी आता झोपली. मी वन वीक स्कूलला नाही गेले.
कुठं होतीस वन वीक? वन वीक कुठं होतीस?
हॉस्पिटल.
<laughs>
आणि मी उद्या पहिला दिवस स्कूलला.
हसायलीस कशामुळे एवढी? झोप आता, चल.
चला, bye bye.
Good night.
Good night, tata play, see you someday. Good night friend. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching.